जळगाव जिल्ह्यातून गहाळ झालेले 63 मोबाईल पोलीस अधीक्षकांच्या हस्ते मूळ मालकांना परत. जळगाव जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी गहाळ झालेल्या 63 मोबाईलचा सायबर पोलिसांनी शोध लावून ते हस्तगत केले आहे. हे मोबाईल शनिवारी 18 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजता जिल्हा पोलीस अधीक्षक डॉ.महेश्वर रेड्डी यांच्या हस्ते मूळ मालकांना परत देण्यात आले. जळगाव जिल्ह्यातील सार्वजनिक ठिकाणाहून व बाजारातून महागडे मोबाईल गहाळ झाले होते. सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सतीश गोराडे, उपनिरीक्षक गणेश अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Kiran Wankhede, Hemant Mahadik, police Naik Sachin Sonawane, police constable Pankaj Varade, Gaurav Patil, Milind Jadhav, Deepak Patil यांनी शोध मोहीम राबवली. यामध्ये वेगवेगळ्या राज्यातून 14,15,000 रुपयांचे 63 मोबाईल हस्तगत केले आहे. या संदर्भात मूळ मोबाईल मालकांना माहिती देण्यात आली व शनिवारी पोलीस अधीक्षक डॉ. रेड्डी यांच्या हस्ते मोबाईल हे त्यांना देण्यात आले.